हे अपेंडिक्सचं दुखणं सुद्धा असंच असतं की अचानक सुरू होतं, सुरू झालं, दुखायला सुरू झालं की त्या पेशंटला उलट्या सुरू होतात. जर ॲक्यूट अपेंडिसायटिस असेल तर. क्रॉनिक असेल तर मग लगेचच उलट्या नाही होणार, पण ॲक्यूट अचानक सुरू झालेला असेल तर उलट्या सुरू होतात आणि उजव्या बाजूला, बेंबीच्या उजव्या बाजूला खालच्या साईडला थोडंसं तिथं दुखायला लागतं आणि हे दुखणं एवढं सिव्हिअर, एवढं तीव्र स्वरूपाचं असतं की त्या पेशंटला त्यामुळे उलट्या होतात. हे काय म्हणतो आपण याला? रिफ्लेक्स वोमिटिंग असते. म्हणजे त्या दुखण्याच्या ह्याला आपल्या शरीरानं दिलेला जो रिस्पॉन्स असतो, कुठलंही पोटाचं दुखणं जेव्हा आधी दुखायला सुरू होतं, तीव्र वेदना असतात आणि त्याच्यानंतर पुन्हा मळमळ होतं आणि मळमळ होऊन उलट्या व्हायला लागतात, तेव्हा ही जनरली सर्जिकल कंडिशन असते. म्हणजे अशा केसेसमध्ये ऑपरेशनची गरज पडू शकते. परंतु याच्या उलट जर असेल की अगोदर अगोदर उलट्या सुरू झाल्या किंवा अगोदर संडास सुरू झाली.